मी समरीन खलील कुणके, प्रथम वर्ष कला, DBG महाविद्यालयाची विद्यार्थिनी. विषय मांडत आहे मी भारतीय संविधानाची उद्देशिका बोलते. उत्तरं यत समुद्रस्य हिमाद्रशौ दक्षिणं वर्षं तद भारतं नाम भारती यत्र संतती. समुद्राच्या उत्तरेला आणि हिमालयाच्या दक्षिणेला जो देश आहे त्याला भारत देश म्हणतात आणि त्याच्या नागरिकांस भारतीय असे म्हणतात. भारताचे संविधान. आता भारताच्या संविधानाबद्दल तुम्ही अनेक भाषणे ऐकला, पण त्यामागचं नेमकं काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. भारताला स्वातंत्र्य 15 ऑगस्ट 1947 रोजी प्राप्त झालं. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतासमोर अनेक आव्हाने उभी राहिली. त्यांपैकी प्रमुख आव्हान म्हणजे भारतीय स्वतंत्र राज्यघटना निर्मिती करणे हे होय. यासाठी 1946मध्ये घटना समितीच्या निवडणुका होऊन घटना समिती स्थापन करण्यात आली होती. या घटना समितीमध्ये एकूण 296 सदस्य होते. त्यांपैकी सर्वसामान्य 210, मुस्लिम 78, शीख 4 व इतर 4 असे सदस्य होते. या समितीचे पहिले अधिवेशन डॉक्टर सच्चिदानंद सिंह यांच्या अध्यक्षतेखाली 2 डिसेंबर 1946 रोजी दिल्ली येथे भरवण्यात आले होते. या अधिवेशनात डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची घटना समितीचे अध्यक्ष म्हणून कायमची निवडणूक करण्यात आली होती. तर मसुदा समितीचे अध्यक्षपद हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिले होते. मसुदा समितीने प्रत्यक्ष राज्यघटना लिहिण्याचे कार्य करायचे होते. मसुदे समितीमध्ये अनेक सदस्य होते, पण काही ना काही कारणास्तव त्या सदस्यांना पुरेसा भाग घेणे शक्य झाले नाही. साहजिकच मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर राज्यघटना लिहिण्याची जबाबदारी आली. पण आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रात्रंदिवस एक मेहनत करून, अनेक लोकशाही राष्ट्रांचा अभ्यास करून 2 वर्ष 11 महिने 18 दिवसात राज्यघटना लिहिण्याचे कार्य केले. तळपत राहून सूर्यासारखा, तळपत राहून सूर्यासारखा, अविरत झिजला चंदना समान. बनवला माणूस, शिकवली मानवता आणि झाला मनामनावर विराजमान. जो बनला त्यागाने अनाथांचा नाथ, जो बनला त्यागाने अनाथांचा नाथ, क्रांतीवीर युगपुरुष संविधानाचा शिल्पकार, क्रांतीवीर युगपुरुष संविधानाचा शिल्पकार. आता आपल्या संविधानामध्ये काय आहे ते आपल्याला उद्देशिकावरूनच समजते. प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक विद्यार्थिनीने ते स्पष्ट केलेच आहे, म्हणून मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. फक्त एक धर्मनिरपेक्षता म्हणजे काय तेवढं थोडक्यात सांगते. भारतीय संविधानाने धर्मनिरपेक्षता निवडली आहे. भारताचे स्वरूप कसे आहे हे पाच शब्दात उद्देशिकामध्ये आलं आहे. भारत देश हा सार्वभौम आहे, समाजवादी आहे, धर्मनिरपेक्ष आहे, लोकशाही आहे आणि गणराज्य आहे. धर्मनिरपेक्षता, भारत देशाने धर्मनिरपेक्षता निवडली आहे, म्हणजे भारत देशाला स्वतंत्र असा कोणताही धर्म नाही आणि प्रत्येक भारतीय नागरिकांना धर्म आचरण्याचे स्वातंत्र्य आहे. काळानुसार बदलण्याची लवचिकता संविधानाच्या अंगी असल्याने आजपर्यंत अनेक घटना दुरुस्ती झाली, तरी सुद्धा संविधानाची जी मूळ चौकट आहे ती अबाधितच राहिली आहे. त्याच्या मूळ चौकटीला धक्का सुद्धा लागलेला नाही. याचे कार्य संविधानकारांच्या दूरदृष्टीला आणि त्यांच्या कार्याला द्यावे लागेल. एवढंच नव्हे तर डॉक्टर पायली म्हणतात, एवढ्या निवडक शब्दात, एवढ्या निवडक शब्दात एवढे सुंदर विचार आणि सर्वश्रेष्ठ आदर्श हे फक्त अपवादानेच आढळतील. एवढेच नव्हे तर भारतीय राज्यघटना ही प्रत्येक भारतीय नागरिकाला लाभलेली मौल्यवान रत्नांची जणू खाणच आहे. आणि भारतीय संविधानाचे एक वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगते. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिकण्यासाठी या भारतात पुस्तकं दिली जात नव्हती, त्याच बाबासाहेबांनी एक असे पुस्तक लिहिले, त्याच बाबासाहेबांनी एक असे पुस्तक लिहिले ज्यावरती आजही संपूर्ण भारत देश चालतो. करून जीवाचे रान दिला सर्व समतेचा मान, करून जीवाचे रान दिला सर्व समतेचा मान, अशी भीमरावाची शान, लिहिले भारतीय संविधान, लिहिले भारतीय संविधान. मी आता थोडा वेळ पहिले माझं नाव सांगितलं समरीन खलील कुणके, कारण की मी ज्या महाविद्यालयात शिकते त्यामध्ये माझं समरीन खलील कुणके असं नाव आहे, ते माझ्या वडिलांचं नाव आहे. लग्नानंतरचं माझं नाव समरीन जमालुद्दीन कादरी हे आहे. आणि मला दोन मुलं आहेत, एक 6 वर्षाचा आहे आणि एक 3 वर्षाचा आहे. 3 वर्षाचा जो मुलगा आहे त्याचा आज बर्थडे सुद्धा आहे. त्याला माझ्या वतीने आणि सर्व संविधान समितीच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
त्या आमच्या छोटे उस्तादसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. हॅपी बर्थडे बेटा. क्या नाम है उसका? युनुस कादरी. मॅडम, आपलं मनोगत आम्ही ऐकलं. आपल्याला दोन अपत्य आहेत आणि आपले पतिराज या ठिकाणी विराजमान आहेत. मला त्यांचा सार्थ अभिमान आहे. खरोखर तुम्हाला मी सलाम करतो. जरा तुम्ही इथे या पुढे. खरं तर मी पत्रकार असल्यामुळे मुलाखत घ्यायची मला सवय आहे. थोडक्यात फक्त मला एक सांगा की तुम्हाला असं वाटलं नाही की आता आपली मुलगी, आपली पत्नी आहे, तिनं आता फक्त आता आपलं चूल आणि मूल सांभाळावं? आता तिनं धार्मिक शिक्षण तर खूप मोठं घेतलेलं आहे, मला माहिती आहे, आलिम आहेत त्या. आता तुम्हाला असं वाटलं का की बाबा हिला अजून शिकवलं पाहिजे, असा विचार तुमच्या मनात का आला?
आप तमाम को दिल से मोहब्बत भरा सलाम, नमस्ते, आदाब.
मेरी शादी 2016 में हुई थी और ये हमारे धर्म की गुरु है, आलिमा है। आलिम जो कुरान अरबी के ज़बान में है, उसको हिंदी या मराठी भाषा में जो उसको समझ जाए उसे आलिम कहा जाता है। मर्द है तो आलिम, लेडीज़ है तो आलिमा। लेकिन मेरी सोच थोड़ी पहले से अलग थी, शादी से पहले से ही। शादी हो गई, दो बच्चे हो गए, अब उसके बाद इनके पीछे पड़ा कि तुमने पढ़ाई करना है कॉन्स्टिट्यूशन का, क्योंकि मुझे जितना अपने मजहब से प्यार है उससे कहीं ज़्यादा मुझे इस देश की मिट्टी से प्यार है। मैं अभी एक साल पहले मक्का मदीना शरीफ गया था, वहाँ 15 दिन के लिए हज यात्रा पर, उमरा के लिए। वहाँ पर मेरा चेहरा मायूस था, तो जो साथ में लोग थे उन्होंने पूछा कि आपको अच्छा नहीं लग रहा है? तो मैंने कहा अगर इस जगह पे हमारे नबी का रोज़ा नहीं होता, हमारे नबी अगर इस जगह पे नहीं होते तो शायद मैं इनकार कर जाता, क्योंकि मुझे पूरी दुनिया में अगर कोई जगह सबसे ज़्यादा पसंदीदा है तो वो मेरा भारत है। सारे जहां से अच्छा
हिंदुस्तान हमारा,
हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलसितां हमारा। तो मैं धर्म को जानता हूँ, मेरी अहलिया भी धर्म को जानती है, मजहब को जानती है, लेकिन कॉन्स्टिट्यूशन से जो हमारे देश के नागरिकों की दूरी है, लोग जो देश के कॉन्स्टिट्यूशन से दूर है, एजुकेशन के मामलात में जो हमारे लोग इससे जहालत की तरफ बढ़ रहे हैं, उस चीज़ को दूर करने के लिए बोलना बहुत आसान है। बोल सकते हैं कि आप सीखो, सीखना चाहिए, ज़रूरी है, लेकिन उसको प्रैक्टिकल करना ये आसान नहीं होता है। जब मैंने सिखाना शुरू किया तो बहुत से दोस्तों ने, रिश्तेदारों ने विरोध किए कि घर में खाना कौन बनाएगा, बच्चे को कौन देखेगा, ये वो। मैं बोला कि आप कोशिश करो, कदम आगे बढ़ाओ, कामयाबी खुद ब खुद मिल जाती है। आप कोशिश करना शुरू कीजिए। इनका मसला ये था कि ये पढ़ने के लिए बिल्कुल तैयार नहीं थी। मुझे 2.5 साल लगे इनको ये बात समझाने में कि आपको पढ़ाई शुरू करना है। पर डे 45 मिनट मैं इनको बाइक पे घुमाता था और बस यही समझाता था कि एजुकेशन अपने लिए कितना ज़रूरी है। फिर 12वीं के एग्ज़ाम के लिए 44 डेज बचे हुए थे गए साल। बाहर से फॉर्म भरी थी, 17 नंबर फॉर्म भरवाए ज़बरदस्ती। 44 डेज बचे थे, सारी किताबें खरीद कर लाई हुई थी, पढ़ने के लिए तैयार नहीं क्योंकि बच्चे की जिम्मेदारी, छोटा बच्चा है। तो फिर इनका जहन पलटा, बस अंदर इनकी क्वालिटी थी लेकिन बस उसको जलाना था, चिंगारी को जलाना था। 44 डेज में इसने सारे सिलेबस को पढ़ के डाली और जब एग्जाम देने गई तो 12वीं में 83 परसेंटेज हासिल की।
जब 83 परसेंटेज आया और इनकी जहनियत और इनका शौक बढ़ा, तो मैं बोला, अब बाहर से नहीं, अब आपने रेगुलर कॉलेज जाना है। तो इनको थोड़ा अजीब सा लग रहा था, एज की वजह से, बच्चे की वजह से। मैं बोला, ये चीज़ें कोई बंधन नहीं है, आप करोगे। मैं आलिम हूँ, मेरी आवाज़, मेरी बातें कौम तक, समाज तक एनी टाइम जाती रहती है, जलसे जुलूस में जाना होता है। अगर प्रैक्टिकली आप मुझे करके दिखाओगी तो हो सकता है आपकी वजह से इस देश और समाज के हजारों हमारी बहनें तैयार हो जाएगी एजुकेशन के लिए। उस हिसाब से इनको हिम्मत दिया, इन्होंने मेहनत की, मेरा पूरा सपोर्ट है। और मेरी कोशिश और ख्वाहिश यही है कि इस देश के लेडीज़ को, चाहे शादी हुई हो नहीं हुई हो, अगर आपके अंदर क्वालिटी है तो आपने एजुकेशन में बढ़ना चाहिए, क्योंकि देश और समाज की तरक्की के लिए न पैसा, न सियासत, न पॉलिटिक्स, इन सब से ज़रूरी चीज़, जो बुनियादी चीज़ है, वो है एजुकेशन। एजुकेशन आएगा तो खुद ब खुद देश तरक्की करेगा, समाज तरक्की करेगा। एजुकेशन अगर नहीं है तो फिर ये समाज इसी तरह बिखरता चला जाएगा। इन्हीं चंद शब्दों पर मैं अपनी बात ख़त्म करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
शुक्रिया. जैसे कि आप बोलते जा रहे हैं, हमें ऐसा लग रहा है कि आप बोलते ही रहे, असं आपलं त्या वाणी आहे. अतिशय सुमधुर आणि अत्यंत परखड आणि अत्यंत स्पष्ट अशी विचार आहेत. खरं तर एखादा धर्मगुरू असला तर तो विचारांच्या बाहेर पडत नाही, मात्र अशी माणसं आहेत जी खऱ्या अर्थानं परिवर्तनाची नांदी आहे. मी तुम्हाला सलाम करतो.